महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शहर भाजपमध्ये बैठकीचं सत्र सुरू असताना जागा वाटपावरून गोंधळ अधिकच वाढताना दिसत आहे. रविवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेण्यासाठी आमदार सुभाष देशमुख उपस्थित होते. या भेटीत बंद दाराआड सविस्तर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान माजी आमदार दिलीप माने हे बाहेर थांबले होते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिलीप माने यांनी प्रभाग क्रमांक 25 आणि 26 मधील सर्व 6 जागांची मागणी पालकमंत्र्यांकडे केली. मात्र आमदार सुभाष देशमुख यांच्या मागणीला विरोध दर्शवलाय. दिलीप माने यांना या प्रभागामध्ये केवळ जागा देण्याची भूमिका त्यांनी मांडल्याचं समजतंय. यानंतर झालेल्या चर्चेत तडजोडीचा प्रयत्न पालकमंत्र्यांनी केलाय, तरी तोडगा हा निघू शकला नाही. या बैठकीनंतर आमदार सुभाष देशमुख बाहेर पडले. त्यानंतर माजी आमदार दिलीप माने आणि पालकमंत्री गोरे यांच्यात स्वतंत्र चर्चा झाली. मात्र या चर्चेचा निष्कर्ष अद्यापही गुलदस्त्यात ठेवण्यात आलाय. सूत्रांच्या माहितीनुसार आमदार देशमुख यांनी दिलीप माने यांना जास्तीत जास्त 3 ते 4 जागा देण्याची तयारी दर्शवली. 6 जागांची मागणी फेटाळण्यात आल्याची चर्चा आहे. त्यामुळे दक्षिण जागा वाटपावरून सोलापूरच्या भाजपमधील अंतर्गत तणाव अधिक वाढल्याचं चित्र आहे. दरम्यान पालकमंत्री गोरे आणि आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या उमेदवारांच्या याद्या प्रदेश नेतृत्वाकडे पाठवल्या आहेत. प्रदेश पातळीवरती या याद्यांवरती चर्चा होऊन मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेत्यांशी सल्लामसलत केल्यानंतरच अंतिम निर्णय जाहीर होणार असल्याचं सांगण्यात येत आहे.